निवडणुकीनंतर दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चांनी आता पुन्हा एकदा जोर धरलाय, कारण अजित पवारांनी युतीबाबत सूचक संकेत दिलेत.
Ajit Pawar नेमकं काय म्हणालेत पाहुयात यावरचा हा Special Report.
दादांच्या होर्डिंगवर काकांचा फोटो, फोटोवरून अजित पवारांचं सूचक वक्तव्य. निवडणुकीनंतरही दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार? हा बॅनर नीट पहा. अजित पवारांच्या बॅनरवर चक्क शरद पवारांचा फोटो झळकलाय आणि त्यामुळेच निवडणुकीसाठी एकत्र आलेले दोन्ही पक्ष निवडणुकीनंतरही कायम राहणार का असा प्रश्न निर्माण झालाय. हाच प्रश्न पत्रकारांनी अजित पवारांना विचारला असता अजित पवारांनी निवडणुकीनंतर दोन्ही राष्ट्रवादी कायम एकत्र येण्याचे संकेत दिले.
तुझ्या तोंडात साखर पडो.
एकमेकांच्या विरोधात लोकसभा आणि विधानसभा निवडणूक लढवल्यानंतर पुणे, पिंपरी चिंचवड आणि परभणी महापालिकेत भाजप विरोधात दोन्ही राष्ट्रवादीनं एकीची वज्रमूठ आवळली. त्यातच पिंपरी चिंचवड महापालिकेच्या प्रचाराचा नारळ फोडतानाच अजित पवारांनी भाजपच्या कारभाराची पोलखोल केली. आता अजित पवारांपाठोपाठ सुनील तटकरेंनी देखील शरद पवार हेच आपले दैवत असल्याचं वक्तव्य केलं.
आदरणीय पवार साहेबांच्याबद्दल आम्ही नेहमीच ते आमचं दैवत आहेत. त्यांनी आम्हाला राजकारणामध्ये ताकद शक्ती घडवलेलं आहे. हे मधल्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही वेगवेगळी भूमिका घेतली त्यावेळेला नेहमी स्पष्ट त्या ठिकाणी केलेलं होतं.
खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर अनेकदा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या अनेकदा चर्चा रंगल्या होत्या. तर अजित पवारांनी अनेकदा शरद पवार हेच आपले दैवत असल्याचं म्हटलं होतं. आता शरद पवारांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दिल्लीत झालेल्या बैठकीनंतर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेला वेग आला आणि नगरपालिका निवडणुकीत एकीच्या फॉर्म्युल्यावर यश मिळाल्यानंतर आता महापालिकेसाठी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या. आगामी काळात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत नेते देखील सकारात्मक असल्यानं ठाकरेंपाठोपाठ एकत्र आलेले पवार काका पुतण्या निवडणुकीनंतरही कायम एकत्र राहणार की पुन्हा आपली वेगवेगळी राजकीय चूल कायम ठेवणार याची उत्सुकता आहे. Bureau report, Saam T V news.